लेक मांडवात उभी, हृदयाईच दाटल, हृदयाईच दाटल. जा म्हणता ग लेकी काळीज बापाच फाटल. जा म्हणता ग लेकी काळीज बापाच फाटल. लेक मांडवात उभी, हृदयाईच दाटल, हृदयाईच दाटल. जा म्हणता ग लेकी काळीज बापाच फाटल. जा म्हणता ग लेकी काळीज बापाच फाटल. लिंबा आंब्याची तोरण सजल्या दाराच्या चौकटी, सजल्या दाराच्या चौकटी. आला यशीत सोयरा माय रडते एकटी. आला यशीत सोयरा माय रडते एकटी. बाई मांडवाच्या दारी झाला कशान कालवा, झाला कशान कालवा. आला आला नवरदेव म्हणे नवरी बोलवा. आला आला नवरदेव म्हणे नवरी बोलवा. आलं लेकीच वऱ्हाड बाप घाली दंडवत, बाप घाली दंडवत. खोशी पदूर कंबरेला वर माई घरात. खोशी पदूर कंबरेला वर माई घरात. हुंड्या भांड्याचं लचांड हाय बापाच्या जीवाला, हाय बापाच्या जीवाला. घेरे कन्यादान मोठ बहीण सांगती भावाला. घेरे कन्यादान मोठ बहीण सांगती भावाला. लाडा कोडाची ती मैना आज निघाली सासरी, आज निघाली सासरी. निळ गेली अंगणाची सोनी झाली गवसरी. निळ गेली अंगणाची सोनी माझी गवसरी. नेग कुकाचा करंडा तुला आहे वाचलेन, तुला आहे वाचलेन. सोड माया माहेराची दिल्या घरी तुला जाण. सोड माया माहेराची दिल्या घरी तुला जाण. लेक लाडकी घेऊन ताफा सोयऱ्याचा गेला, ताफा सोयऱ्याचा गेला. येड्या दोन्ही माय बापा सांग नफा काय केला. येड्या दोन्ही माय बापा सांग नफा काय केला. माझ माहेर माहेर नको म्हणूस माहेर. माझ माहेर माहेर नको म्हणूस माहेर, नको म्हणूस माहेर.
पोरी जलम ग तुझा सोयऱ्याचा तो आहेर, पोरी जलम ग तुझा सोयऱ्याचा तो आहेर, पोरी जलम ग तुझा सोयऱ्याचा तो आहेर.